आदर्श शिंदेच्या आवाजाची अकोल्यात जादू, कॉन्सर्टला तरुणाईचा रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद. बुलंद आवाजाचे जादूगार आणि अवघ्या महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत असलेले गायक आदर्श शिंदे यांच्या सुरांनी अकोलेकर मंत्रमुग्ध झाले. निमित्त होते तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीतर्फे आयोजित तिक्ष्णगत महोत्सवाचे. गौरक्षण संस्थानामागील मैदानावर पार पडलेल्या या ऐतिहासिक आदर्श शिंदे कॉन्सर्टला अकोल्यातील तरुणाईने अभूतपूर्व गत करत रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद दिला. तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी आणि अजिंक्य भारत परिवाराचे डॉक्टर सुगत वाघमारे, तनुजा सुगत वाघमारे आणि तिक्ष्णगत वाघमारे यांनी अकोलेकरांसाठी ही पर्वणी उपलब्ध करून दिली. मंगळवार 16 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता कार्यक्रमाची दमदार सुरुवात झाली. सुरुवातीला प्लेबॅक सिंगर जनार्दन धात्रट यांनी चंद्रभागेच्या तीरी हे भक्तिगीत सादर केले. त्यानंतर नाशिक आयडॉल अमित पगारे यांनी आता तरी देवा मला पावशील काय आणि प्रबुद्ध जाधव यांनी पाऊले चालती पंढरीची वाट ही भक्तिगीते सादर करून वातावरणात चैतन्य निर्माण केले. आदर्श शिंदेच्या आगमनाने मैदान दुमदुमले. जसा आदर्श शिंदे यांचा रंगमंचावर प्रवेश झाला, तसा उपस्थित हजारो तरुणांनी एकच जल्लोष केला. आपल्या घराण्याचा वारसा जपत त्यांनी आजोबा प्रल्हाद शिंदे आणि वडील आनंद शिंदे यांची तूच सुख करता, पार्वतीच्या बाळा ही गाणी सादर करून कार्यक्रमाची उंची गाठली. दगडी चाळ चित्रपटातील मोरया मोरया गाणे सुरू होताच संपूर्ण मैदानात टाळ्यांचा कडकडाट झाला. यावेळी बोलताना आदर्श म्हणाले की, आज इथे अंकुश चौधरी असता तर तो नक्कीच नाचला असता. त्यानंतर देवा तुझ्या गाभाऱ्याला, अरे भावा माझा जयभीम घ्यावा, माझ्या शिवबार यासारख्या गाण्यांनी अकोलेकरांना अक्षरशः वेड लावले. नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई, अंगठी सोन्याची बोटाला या गाण्यावर उपस्थित तरुणांनी बेधुंदपणे थरकले. मुंबईहून आलेल्या विशेष वाद्यवृंदाने संगीताची साथ दिली, तर निवेदिका माधुरी भारती, पल्लवी डोंगरे आणि आकांक्षा गोमासे यांनी आपल्या बहारदार निवेदनाने प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणजे अजिंक्य भारतचे मुख्य संपादक तिक्ष्णगत वाघमारे यांचा वाढदिवस. सामाजिक कार्याचा वारसा समर्थपणे चालवणाऱ्या तिक्ष्णगत यांचा वाढदिवस आदर्श शिंदे आणि उपस्थित मान्यवरांच्या मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अकोलेकरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. तिक्ष्णगत महोत्सवाचे सातत्यपूर्ण आयोजन करणे सोपे काम नाही. मला अकोल्यात बोलवल्याबद्दल मी डॉक्टर सुगत वाघमारे यांचा ऋणी आहे. आज प्रथमच मला अकोल्याच्या भूमीत आजोबा आणि वडिलांची गाणी गाण्याचे भाग्य लाभले, अशा भावना आदर्श शिंदे यांनी यावेळी व्यक्त केल्या. कार्यक्रमात अबोली गिरे यांनी खेळताना रंगबाई होळीचा ही लावणी गायली. त्यांच्या या लावणीला युवक युवतींनी प्रचंड दाद दिली.
आमचे मित्र सुगतजी यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मी आधीच का सांगतोय, कारण की गेले, I think, मागच्या वर्षी पण आम्ही बोलत होतो, पण आमच्या दोघांची पण वेळ जुळून आली नाही त्यावेळेला आणि मी येऊ शकलो नाही इथे. आणि या वर्षी त्यांनीही आग्रह केला आणि मी पण म्हटलं, आता मी येणारच, काही करू. कसं तरी आम्ही जमवलं.
आपला गडी आहे ना.
आणि मी आज तुमच्यामध्ये इथे उपस्थित आहे. सुगतजी, तुमचे मनापासून आभार. आम्ही मित्र जरी असलो, आम्ही एका एरियातच राहतो मुंबईला, पण तरीही तुमचे मनापासून आभार, कारण ही सेवा करण्याची संधी तुम्ही मला दिली आपली. एकदा त्यांच्यासाठी आणि त्यांच्या संपूर्ण तिक्ष्णगतच्या टीमसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण गेल्या, I think
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी Ajinkya Bharat न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.